आज आपण गाजराचा इन्स्टंट हलवा कसा तयार करायचा ते पाहणार आहोत. हा हलवा एकदम झटपट बनतो. ज्यांना गाजराचा हलवा खायला आवडतो पण गाजरं किसायचं कंटाळा येतो, असं आपण आत्ता जो हलवा बनवणार आहोत तो न किसता कसा बनवायचा त्याची रेसिपी आपण आता पाहणार आहोत. गाजराचा हलवा करण्यासाठी आपण एक किलो गाजरं घेतलेली आहेत. थंडीच्या दिवसामध्ये अशा पद्धतीची सीझनल गाजरं मार्केटमध्ये यायला चालू होतात. ही चवीला पण गोड असतात. आपण ही गाजरं अशी नुसती पण खायला पण खायला पण खूप छान लागतात. आपण ह्या गाजरांचं ना स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरचं क साल अलगद काढायचं आहे आणि व पुढचा आणि पाठीमागचा भाग कट करून घ्यायचा. आपण गाजराचे छोटे छोटे तुकडे करून घेत आहोत, पण हे तुकडे पण जर करायचे नसतील तर फक्त पुढचा आणि पाठीमागचा भाग जरी काढला आणि डायरेक्ट गाजरं क कुकरला लावली तरी पण चालतात. अशा पद्धतीचा न न किसता तयार होणारा हलवा किती पण मोठ्या Quantity तुम्हाला हलवा बनवायचा असला तरी तुम्ही बनवू शकता, कारण ह्या हलव्याला आपल्याला आपलं एक स्टेप आपण स्किप करत आहोत, जी गाजरं किसावे लागतात न किसता. आणि न आपण आता तुकडे केलेले आहेत, हे तुकडे न करतासुद्धा आपण डायरेक्ट कुकरला गाजरं लावले तरी व्यवस्थित वाफले जातात. एका भांड्यामध्ये गाजराचे तुकडे टाकून त्यामध्ये दूध घालायचं आणि कुकरमध्ये हे भा भांडं ठेवायचं आणि तीन ते चार शिट्ट्या केल्या की गाजरं एकदम सॉफ्ट शि आपले शिजले जातात. भांड्यामध्ये गाजरं टाकायच्या ऐवजी डायरेक्ट कुकरमध्ये जरी टाकले तरी गाजर छान वाफले जातात. आपण आता तोपर्यंत ड्रायफ्रूटची तयारी करून घेतली आहे. खवा, साखर, बदाम आणि काजू यांचे असे बारीक तुकडे करून घेतले आणि आपले गाजर आता वाफलेले आहेत. आपण आता एका भांड्यामध्ये हे सर्व मिश्रण काढून घ्यायचं आणि पावभाजीच्या मॅशरनी आपण व्यवस्थित सर्व मॅश करून घ्यायचे. आपले गाजर व्यवस्थित सॉफ्ट मऊ झाले शिजलेले आहेत, त्यामुळे ते व्यवस्थित बारीक होत आहेत. सीजनल गाजर असतात ते चवीला गोड असतात पण कलरला कमी लाल असतात, त्यामुळे आपला गाजरांचा हलवा थोडासा कमी लाल होणार आहे. आपण याच्यामध्ये कुठलाही आर्टिफिशियल कलर नाही वापरणार. आपण आता आपला हलव्यामध्ये तीन चमचे तूप घातले आणि ड्रायफ्रूट, बदाम आणि काजू घातले आणि आता सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आणि हे सर्व मिश्रण घट्ट होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित ह पॅनमध्ये व्यवस्थित हलवून घ्यायचे. आता आपण खवा घातला आहे. खवा जर नसेल तर मिल्क पावडर किंवा घरामध्ये जी दुधावरची साय असते ती पण घातली तरी पण चालते. आणि आता साखर घातली आहे. साखर साखर आपण दीडशे ग्रॅम घातली आहे आणि खवा आपण दोनशे पन्नास ग्रॅम घातला आहे. एक किलो गाजरासाठी हे सर्व मिश्रण अशा पद्धतीनं घातलेलं आहे. आता सर्व मिश्रण आपण साखर घातल्यामुळे आपला हलवा थोडासा लिक्विड झाला आहे. तो सर्व घट्ट होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपला आता हलवा व्यवस्थित झा तयार झालेला आहे. आपण आता गॅस बंद करून घ्यायचा आणि थंड झाल्यानंतर हा हलवा सर्व करायचा. आपला हलवा खाण्यासाठी रेडी झालेला आहे. हा टेस्टला एकदम मस्त लागतो. याच्यावर व्यवस्थित काजू आणि ड्रायफ्रूटचं डेकोरेशन केलं की आपला हलवा खाण्यासाठी रेडी. मग आवडली का गाजराची हलव्याची रेसिपी? आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.